मंडळी, ह्या मुलांचा आपण व्हिडिओ केला होता आणि हा व्हिडिओ छोटा का करतोय मी तुमच्यासाठी, तुमचे आभार मानण्यासाठी. कारण मी तुम्हाला जे आवाहन केलं त्या आव्हानाला तुम्ही जी रिप्लाय केला, रिस्पॉन्स दिला, मदत केली, त्यासाठी खरंच धन्यवाद. आणि ते धन्यवाद म्हणण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. दादांनाही काही लोकांनी अप्रोच केला, मदत केली आणि स्पेशली सांगायला मला आनंद वाटतोय की ह्या छोट्या बाळाच्या ट्रीटमेंटसाठी एका डॉक्टरांनी फोन केला होता. स्वतःहून ते डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट करायला तयार आहेत आणि त्यांनी काही औषधं पण ते त्याला द्यायला तयार आहेत. म्हणजे कुठंतरी यांचे प्रॉब्लेम जगासमोर जोपर्यंत आपण मांडत नाही तोपर्यंत जगाला प- कळणार नाही यांना काय पाहिजे, काय मदत पाहिजे. आणि ती मदत यांना त्या रूपाने येतीच आहे. काही काही ठिकाणी माणसं उपयोगी पडतात, काही काही ठिकाणी पैसा आणि काही काही ठिकाणी वेळ. दादा, तुला तर काय सांगायचं ना की काय फरक पडतोय?
फरक तर पडला ह्याचा, फक्त दवाखान्यात झालं नाही का, आणि लोकांनी थोडी थोडी मदत केली.
हां, म्हणजे ओघ सुरू झालेला आहे, सुरुवात आहे. ह्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने आज साजरी होणार आहे आणि हा मदतीचा ओघ असा चालू राहावा असं मला वाटतंय. ताई, तुला कसं वाटतंय?
मला पण चांगलं वाटतंय.
म्हणजे काय ना काय थोडंफार तरी या लोकांच्या चेहऱ्यावर आपण हसू आणू शकतोय ना, ह्याचा आपल्याला धन्य वाटतंय. कुठंतरी सार्थक होतंय. आपण एक फक्त एक कारण आहोत, एक माध्यम आहोत. करणारे तुम्ही आहात, ज्यांना फायदा मिळणार आहे ते हे आहेत. मी फक्त एक माध्यम म्हणून काम करतोय. तुमचा जो तुमचं सहकार्य, मदत हा असाच कायम ओघ राहावा हीच एवढी विनंती आहे. बाळा, बरं वाटतंय का आज? परत नाही ना मिळाली पीठ?
त्यालाही सकाळी फोन आला होता, मुंबईवरती ड्रायव्हर होते, तर ते बोलले की ह्याच्याबरोबर बोलायचं आहे म्हणा.
हां
ते बोलणं करून दिलं आणि त्यांनी काही दोन तीन हजार रुपये पाठवले नाही का.
हां, अच्छा, म्हणजे सुरुवात झाली ॲटलिस्ट बाबा तुम्हाला चार पैसे मिळाला तरी काहीतरी एक मार्ग मोकळा झाला.
हां, झाले. हां.
कमीत कमी ट्रीटमेंट होईल तेवढे पैसे गोळा होतीलच, किंवा काय डॉक्टर फ्री पण करतात, पण ॲटलिस्ट बाबा तुम्हाला घर खर्च तरी भागतो शकतोय ना.
हां. हां. हां.
तेच खरं असतं उद्देश. आपला उद्देश काय आहे की बाबा गरिबांपर्यंत पोहोचणं आणि त्यांना योग्य मार्गाला लावून देणं. बाबू नाना, काय चाललंय?
दिवाळीची साफसफाई चालली.
हा,
बसा.
काय करताय?
साफसफाई करताय आता.
साफसफाई?
हां, ते आता पावसाचं अशी होतं ना, त्याच्यामुळं काही करता आलं नाही.
हां
ते आता उघडला आहे ना पाऊस, त्याच्यामुळं आता सगळं साफसफाई करून घ्यावं आहे.
हां
म्हणजे काहीतरी असं काय ब- हे करायचं, पत्रा टाकायचं, कुठं काय करायचं म्हणले होते.
हां
माणसाला सुद्धा चांगलं वाटलं पाहिजे ना की आता घरात नाही घाण म्हणून.
हां. आता पाऊस उघडल्यामुळे जरा काम करायला तुम्हाला येईल व्यवस्थित.
हा ना, ते आता गांडलांनी विंडलांनी सगळं उकरलेलं आहे ना, ते आता उकरून असं बाहेर काढून टाकतं ना आता.
मग दिवाळी तयारी करताय का?
हा, दिवाळी तयार होते ना.
बरं बरं, तुम्ही गेलता का बँकेत?
अं, नाही, मंगळवारी जातो म्हणलं.
मंडळी, कसं आहे, माणुसकीचे हात जिवंत आहेतच, फक्त माणसाने तुम्हाला साथ घालायला पाहिजे की मला ही गरज आहे आणि मला ही अडचण आहे.
हो हो. अडचण आहे, खरं आहे.
हा, आणि आपण बाबांच्या ह्या घरांच्या रिपेअरसाठी, पत्र्यासाठी लोकांना साथ घातली आणि त्या लोकांनी भरपूर साथ साधेला आपल्या प्रतिसाद दिला आणि भरपूर रक्कम पण जमा केली.
हं.
काही रक्कम माझ्याकडे रोख पण आलेली आहे आणि काही रक्कम आहे ना बँकेत जमा केलेली आहे.
बरोबर.
ती एकंदरीत रक्कम पाहता नाही बाबांचं घराचं छप्पर तरी शंभर टक्के नीट होईल ही मला खात्री आहे आणि तेवढी रक्कम आपण ही शंभर टक्के गोळा केलेलीच आहे. काही रक्कम मी त्यांना आता देणार आहे आणि काही रक्कम ती बँकेत त्यांनी जमा केलेली आहे. यामध्ये मला सांगायचं आहे की हा प्रमुख वाटा आहे तो जय गिरनारी समूह मुंबई यांच्या वतीने मिलिंद रानडे या सरांनी हे बाबांना मदत केलेली आहे. जवळजवळ त्यांनी पाच हजार रुपये यांना दिलेले आहेत. त्या खालोखाल भरपूर लोकांनी मदत केलेली आहे, त्यांची नावं मी दिलेली आहेत. ही जी नावं आहेत ना, ह्या सगळ्या लोकांनी बाबांना मदत केलेलीच आहे. भरपूर मोठी लिस्ट आहे, त्यामुळे मी प्रत्येकाचं काय नाव वाचू शकत नाही, पण प्रामुख्याने मिलिंद रानडे सरांचं नाव का घेतोय, कारण त्यांनी केलेली मदत ही खूप मोठी आहे. त्यांचा समूह आहे गिरनारी समूह मुंबई, त्यांच्या वतीने त्यांनी मदत गोळा करून आपल्याला दिलेली आहे. आणि ते म्हणले अजून काय लागली तरी पण सांगा. त्या व्यतिरिक्त काही लोकांनी डायरेक्ट बँकेत पैसे जमा केलेले आहेत, ते पण त्या खात्यावर जमा आहेत. बाबा सोमवारी किंवा मंगळवारी जाऊन ते पासबुक जमा करतील आणि त्यात किती पैसे आहेत ते कळेल आणि बाबांच्या घरावर छप्पर पडणार हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आता काय जी रोख रक्कम जमा केलेली आहे ना ती बाबांना मी सुपूर्द करणार आहे. किरकोळ रक्कम त्यांच्याकडे देतोय, पण बाकी सगळी रक्कम त्यांची बँकेत मी भरतोय, कारण इथं त्यांना हे घर व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं यांच्याकडे रक्कम देणं योग्य वाटत नाही. त्यापेक्षा ती रक्कम बँकेमध्ये सुरक्षित राहील आणि जेव्हा घराचं काम होईल तेव्हा ती बँकेतून आपल्याला पैसे काढता येतील. बाबा, ह्यात तुम्हाला काय रक्कम दिलेली आहे आणि बाकीची रक्कम बँकेत जमा केलेली आहे. ओके, घरावर छप्पर पडणार हे मात्र नक्की. तुम्ही लोकांना आवाहन केलं, लोकांनी मदत केली. जगात देव आहे.
आहे.
हा, आत्ता खऱ्या अर्थाने बाबू नाना तुमची दिवाळी साजरी होईल का नाही होईल?
झालीच की.
चार पैसे मिळाला तो आता कसं वाटेल लोकांनी? तुम्ही लोकांना आवाहन केलं, तुमची काळ म्हणजे अडचण सांगितली, लोकांनी मदत केली, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटलं ना, आनंद झाला म्हणा. पण कसं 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 तरी ह्याच्यात जे चिखलात जे बसायचं होतं ते देवाच्या दयेनं माझ्या कोणीतरी पण बाप जमाला झालं म्हणून
घरावर छप्पर पडते. हा हा. हो, डोळ्यात पाणी काय आणता? आपण कोणाची चोरी केली का काय केली? लोकांनी सो खुशीने मदत केली बाबा.
चांगलं झालं ना. पण
मग तुमचं पुण्य म्हणायचं मागच्या जन्मीचं.
त्याच्यामुळे झालं होतं, हे सगळं पडलं होतं ना, तर तेवढंच हे निस नुसतं नीट झालं ना तरी म्हणा आनंद.
तरी बरं.
मी सगळ्यांचा आभारी आहे.
की ज्यांनी मला मग
जेव जेवढ्याने मला मदत केली ना तेवढ्यांचा आभारी आहे. आनंद झाला मना पण मना तर को मनात आधार नव्हताच याचा की हे न- जपार माझं चांगलं होईल म्हणून. आता आपल्याकडे पैसे नव्हतं म्हणलं कशानं नीट करणार होतो, तरी पण म्हणली तरच पोरं म्हणली तरच की आपण कागद तरी पण टाकून देऊ.
पडणार पडणार. मंडळी, बदल घडतोय. तुम्ही बघितलं ना, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इकडून आलो होतो तर अक्षरशः चालत आलो होतो, रस्त्याची एकदम वाईट अवस्था होते. आपण म्हणतोय भारत देश सुधारला, वन ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहे. अहो बघा, ही वन ट्रिलियन रस्ता नाही हो व्यवस्थित. तुम्ही ट्रिलियनच्या गप्पा कधी करणार? जेव्हा हे खेडेगाव सुधारतील ना आता तुम्ही ट्रिलियनच्या गप्पा करा, तोपर्यंत गप्पा नका मारू. सरकारने ऐकलं का कोणी ऐकलं माहिती नाही, पण ह्या रोडचं काम चालू झालंय. जाधववाडी आणि हे बाबुरानाचं गाव आणि ह्या रस्त्याची काय अवस्था होती तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर वर तुम्हाला मी लिंक देतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा. काय गाव आहे ना, काम सुरू झालंय, महत्त्वाचं ते बदल होतोय. आपल्या व्हिडिओमुळं काय ना काहीतरी फरक पडतोय, हे महत्त्वाचं आहे. मंडळी, आपण त्या ताईंना भेटायला आलोय, पण ताई काय घरी नव्हत्या, त्यामुळं दादांना घेऊन आपण त्या ज्या ठिकाणी कपडे किंवा धुणं धुवायला गेलेत ना त्या ठिकाणी चाललोय. कारण त्यांना काही लोकांनी जी औषधं वगैरे दिलेत त्यांना ते द्यायचं गरजेचं आहे आणि ती औषधं कशी घ्यायची ते पण त्यांना सांगायचं आहे. त्यामुळं केवळ त्यांना आपण भेटायला चाललोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांनी त्यांना भरभरून मदत केली आहे, त्यांच्या खात्यावर जमा केलेत, त्याबद्दल आपले मनापासून आभार. मंडळी, तुम्ही पाहिला असेल ह्या ताईंचा व्हिडिओ आपण केला होता आणि त्यांची अशी अडचण होती की मालकानंतर त्यांचं घर अर्धवट राहिलं होतं आणि त्या घरासाठी लोकांनी मदत करावी असं आपण आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. ताई, तुम्ही मालक गेल्यापासून मला असं वाटत नाही काही दिवाळी केली असेल, मग यावर्षी करणार का?
नाही. हा, करणार. तुम्ही मदत केल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> मलाही आनंद होत आहे की ताईच्या खात्यावर बरेच लोकांनी मदत पाठवलेली आहे.
करणार मी.
म्हणजे गेले पाच वर्षामध्ये त्यांना दिवाळी साजरी करताना आली, ती दिवाळी यावर्षी साजरी करणार, तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आहेच आहे. असं म्हणतात की एका हाताने केलेली केलेलं दान दुसऱ्या हाताला कळता कामा नये. मग तुम्हाला वाटेल की मग हा का सांगतोय, पण कसं आहे, त्या दानामागं किती लोकांचे हात आहेत, सहकार्य कळलं पाहिजे ना. आपण आता पिक्चर बघतो, त्या पिक्चरमध्ये फक्त नट किंवा नटी नसती, पण ते पिक्चर बनवायला भरपूर लोक असतात, हजारो लोक त्या मागं असतात, हजारो लोकांचे हात असतात. त्या प्रत्येक हातामुळे तो पिक्चर बनत असतो आणि आपण तो पडद्यावर पाहत असतो. तोच पिक्चर जणू काही इथं बनतोय आणि तुमचे आमचे हजारो लोकांचे हात यांच्या मदतीसाठी धावून आले आणि त्यांची दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली. म्हणून मला काही लोकांची नावं घ्यायच्यात, त्यामध्ये खऱ्या अर्थाने मदत केली ती शैलेश कुलकर्णी सरांनी. त्या सरांनी या ताईंच्या खात्यावर तीन हजार रुपये पाठवले आणि शिवाय त्यांना ही औषधं दिलेत. त्यांना चक्कर येते, कधी कधी रक्त कमी असल्यामुळे त्यांना फिट येऊन ते पडतात, त्याकरता त्यांनी औषध दिले. ताई, शैलेश कुलकर्णी सरांचे मी आभार मानतो की त्यांनी यांची व्यथा जाणून घेतली आणि ती औषध त्यांना दिली. दुसरी अशी गोष्ट की आपला हा व्हिडिओ देशाबाहेर म्हणजे साता समुद्रापार पोहोचलेला आहे. न्यूझीलंडवरून मिलिंद रानडे सरांनी पर्टिक्युलरली ताईंच्या दिवाळीसाठी पाच हजार रुपये त्यांच्या खात्यावर पाठवले होते. मिलिंद सर धन्यवाद. आणि तिसरी व्यक्ती आहे ती म्हणजे गिरनार समूह मुंबई यांच्या वतीनं मिलिंद रानडे, म्हणजे ते मिलिंद रानडे हे न्यूझीलंडमधले आणि हे मिलिंद रानडे हे मुंबईमधले, ह्यांनी सुद्धा ताईंना पाच हजार रुपये पाठवलेले आहेत. म्हणजे ह्या तीन लोकांचे नाव घेण्याचं कारण का त्यांनी चांगली मदत केलेलीच आहे आणि तुम्ही बाकीच्यांनी मदत केली ती पण काही कमी नाही, कारण सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. एवढ्या वर्षांनी तुम्ही दिवाळी साजरी करता, तुम्हाला कसं वाटतं सांगा लोकांना, त्यांचे आभार माना.
धन्यवाद. मला छान छान वाटते. यंदा दिवाळी आमची खुशीत झालेली आहे. तुम्ही आम्हाला हे पाठवल्यानंतर तुमचं आभार आहे आम्ही.
म्हणजे अजूनही मदत येईल, तुमच्या घराचं पण काम काज बऱ्यापैकी होऊ शकेल, घराचंही काम करा, मुलींच्या शिक्षणाला पण हातभार लावा आणि तुम्ही खऱ्या अर्थाने यावर्षी दिवाळी साजरी केली असं मी सांगू का?
हां हां केले. हां हां
<laughs> बघा, हे एका व्हिडिओमुळे या ताईंच्या आयुष्यामध्ये फरक पडतोय. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा. तुम्ही त्या दिवशी त्यांना पाहिलं, त्यांचा चेहरा कसा होता आणि आज हा चेहरा कसा आहे, केवळ तुमच्या मदतीमुळे. तुमची ही मदत अशी सुरू राहू द्या. मी फक्त एक माध्यम म्हणून काम करते, तुमच्याकडून घेऊन ह्यांना द्यायचं, माझा रोल काहीच नाही आहे. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार ताई, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
<laughs> ठीक आहे मंडळी, खरं तर मिळवणं आणि गमावणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला मिळवण्याचा आनंद असतो आणि गमावण्याचं दुःख असतं, परंतु मिळवणं आणि गमावणं ह्या दोन गोष्टींच्या मध्ये एक सोडणं नावाची साधी गोष्ट आहे. त्या सोडण्यातला आनंद आपल्याला घेता आला पाहिजे आणि इतरांना देता आला पाहिजे.